पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात शिवशाही बसमध्ये घडलेलं बलात्काराचं प्रकरण ताजं असतानाच आता आणखी एक प्रकार उघडकीस आलाय. जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील कारेगाव इथे चाकूचा धाक दाखवून एकोणीस वर्षांच्या तरुणीवर सामूहिक बलात्कार करण्यात आलाय. विशेष म्हणजे मामाच्या मुलासमोरच हा संपूर्ण प्रकार घडलाय. आरोपींनी चाकूचा धाक दाखवत पीडित तरुणीवर जबरदस्ती केली. नेमकं काय घडलंय पाहूयात या रिपोर्टच्या माध्यमातून. तर एकोणीस वर्षांची ही तरुणी शनिवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास मामे भावासोबत एका मोकळ्या जागेत गप्पा मारत थांबली होती. यावेळी दुचाकीवरून दोघे जण तिच्याजवळ आले. सुरुवातीला या दोघांनी चाकूचा धाक दाखवत या दोघांना शरीर संबंध करण्यास भाग पाडलं आणि हा सर्व प्रकार त्यांनी आपल्या कॅमेऱ्यात कैद केला. त्यानंतर या दोन्ही नराधमांनी आळीपाळीनं या तरुणीवर लैंगिक अत्याचार केले. हे सर्व कृत्य घडल्यानंतर आरोपींनी या तरुणीच्या अंगावरील सोन्याचे दागिनेही काढून घेतले. या घटनेनंतर घरी आलेल्या या दोघांनी बहिणीला हा संपूर्ण प्रकार सांगितला आणि त्यानंतर एकशे बारा क्रमांकावर कॉल करत घडलेली माहिती पोलिसांना देण्यात आली.
नाही, ह्यामध्ये काल कारेगाव ह्या भागामध्ये रांजणगाव पोलीस स्टेशन अंतर्गत रात्री साडे अकराच्या पुढे आम्हाला एक कॉल आला होता. त्यामध्ये एका पीडित मुलीसोबत गैरप्रकार घडला अशा प्रकारचा तो कॉल होता. आम्ही व्हेरीफाय केला असता असं निदर्शनास आलं की ही मुलगी तिच्या नातेवाईकांसोबत ह्या गावाच्या शेजारीच असलेल्या एका निर्जन स्थळी ती होती आणि त्यामध्येच दोन समाजकंटकांनी तिच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला आहे. त्या अनुषंगानं एकशे बारावर कॉल आल्याबरोबर लगेच त्याला रिस्पॉन्स देऊन त्या दोनही आरोपींना आम्ही अटक केलेला आहे. योग्य त्या कलमान्वये गुन्हा नोंदवला आहे आणि पुढचा तपास सुरू आहे.
दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तत्काळ गुन्हा दाखल केलाय. अमोल नारायण पोटे आणि किशोर रामभाऊ काळे या दोन नराधमांना अटकही केली आहे. मात्र पुण्यात सातत्यानं घडणाऱ्या या घटनेवरून पुण्यात नेमकं चाललंय तरी काय असा सवाल नागरिक विचारताना दिसतायत. पुण्याहून किरण शिंदे यांचा रिपोर्ट, Lokmat व्हिडिओ.